Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक. अबब…चक्क पंधरा ते वीस फूट अजगराचा अंधारात मुक्त संचार! सुला वाईन परिसरातील व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल. सध्या तापलेल्या हवामानामुळे माणसासह वन्यजीवही थंडाव्याच्या शोधात रस्त्यावर दिसू लागले. असाच एक धक्कादायक आणि थरारक घटनेचा अनुभव नाशिकच्या सातपूर परिसरातील सुला वाईनजवळ आलाय. सदर परिसरातील एका रस्त्यावर अंदाजे पंधरा ते वीस फूट लांबीचा अजगर सदृश साप रात्रीच्या अंधारात रस्ता ओलांडताना दिसला. ही दृश्ये त्या रस्त्याने जात असलेल्या एका पादचाऱ्याने आपल्या मोबाईलमध्ये कैद केली असून हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये अजगर संथ गतीने रस्ता पार करताना दिसत असून त्याचे आकारमान पाहून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सापाला कोणीही इजा पोहोचवली नसल्याचे समजते, मात्र या घटनेमुळे परिसरातील नागरिक सतर्क झाले आहेत. वन्यजीव रस्त्यावर आल्याने त्यांच्या सुरक्षिततेसह नागरिकांच्या सुरक्षेचाही प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान अशा प्रकारच्या घटनांमुळे निसर्ग व प्राण्यांच्या अधिवासात माणसांचं अतिक्रमण किती वाढलं आहे याचा विचार करण्याची गरज असल्याचे पर्यावरणप्रेमींनी सांगितले आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.